आळेगावच्या सरपंच पदाची निवड पार पडली. 16 सदस्य उपस्थित होते. 11 विरुद्ध 5 असं मतदान झालं. 11 मतं भंडलकर यांना पडली, तुम्हाला अवघी 5 मतं मिळाली.
हो, आता खरं तर आज निवडणूक होती सरपंच पदाची, त्यासाठी शेवटी 2 अर्ज शिल्लक होते आणि त्यामध्ये जे काही 16 सदस्य उपस्थित होते त्यामध्ये खरं तर मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये नक्कीच आमचे सहकारी सखाराम भंडलकर यांना खरं तर मताधिक्य मिळालं आणि त्या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे. मी त्यांना या ठिकाणी एक त्या सभागृहाचं सहकारी म्हणून त्यांना मी खरं तर या ठिकाणी शुभेच्छा देईन. राहिलेली 6 महिने ते अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतील. सगळे सदस्यांनी जे त्यांच्या बहुमताने जो विश्वास टाकला आहे त्यास ते पात्र ठरतील, अशा प्रकारचं मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर या निवडणुकीमध्ये अनेक मंडळींना या ठिकाणी आम्ही भेटलो, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मतदारांना देखील म्हणजे सदस्यांना देखील भेटलो. बऱ्यापैकी जी काही छोटी मोठी कामं अजून 4.5 वर्षाची झाली, जी काही राहिली ते करण्याचा खरं तर माझा मानस होता, परंतु योगायोगाने नाही संधी मिळाली. त्याच्यामुळे मी काही कोणावर नाराज नाही. आणि जी काही ज्यांना काय आता मुकुंद भंडलकर यांना जी काही संधी मिळाली ते खरं तर त्यांच्यावर जबाबदारी आहे आता सरपंचपदाची, ते पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतील. मी कोणावर सदस्यावर किंवा गावातली जे काही मान्यवर मंडळी होती अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि मला देखील माझ्या वार्डातल्या जनतेने गेले 4.5 वर्ष चांगले काम करण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी त्या वार्डच्या माझ्या मायबाप जनतेचं या ठिकाणी आभार व्यक्त करीन. आणि भविष्यामध्ये या गावकीमध्ये जरी सरपंच नाही झालो परंतु भविष्यामध्ये लोकांना सरपंच करण्यासाठी आता माझा सहभाग भविष्यामध्ये असेल. माझ्या आयुष्यातली ती संधी गेली, पण असे अनेक लोक भविष्यामध्ये खरोखर काम करतील किंवा ज्यांना वेळ द्यायचा आहे, प्रशासकीय त्यांना माहिती आहे, अशा लोकांना पुढे आणण्यासाठी खरं तर मी माझा उद्योग व्यवसाय पाहून खरं तर मी सक्रिय राजकारणामध्ये या आळेगावामध्ये ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली काम करेन असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
सरपंच पदाच्या खुर्ची तुम्ही विराजमान होणार, अनेकांनी तुम्हाला शब्द पण दिला होता, स्कोप तुम्हाला होता, कोणी विश्वासघात केला?
नाही, आता मी विश्वासघात म्हणणार नाही. खरं तर हा माझा वैयक्तिक या ठिकाणी मी म्हणाल का माझा अपयश आहे. मी कोणावर कोणावर दोष देऊन उगाच त्या लोकांना मी मोठं करणार नाही, कारण मग त्यांनी मला होऊन दिलं नाही म्हणजे त्यांची ताकद होईल, त्यापेक्षा मीच कमी पडलो सदस्यांना थोडंसं विश्वासात घ्यायला, म्हणून मी खरं तर या ठिकाणी पराभव झालो.
ज्या 5 जणांनी तुम्हाला मतदान केलं त्यांच्याबद्दलच्या काय भावना?
नाही, त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचा ऋणीच आहे. ज्यांनी मला मतदान केलं नाही त्यांचासुद्धा ऋणी आहे, कारण उद्यापासून मी ह्या सक्रिय राजकारणात थोडा बाजूला येऊन माझा प्रपंच, माझा व्यवसाय त्याकडे मी थोडं लक्ष देईन. खरं तर ज्यांनी मतदान नाही केलं ते भविष्यातल्या माझ्या जीवनाचे शिल्पकार असतील हे या ठिकाणी मी सांगू शकतो.